मयुरी कदम मुर्दाबाद.
या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या चोर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मयुरी कदम मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मयुरी कदम मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मयुरी कदम मुर्दाबाद.
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये चाललेला जो भ्रष्टाचार आहे किंवा सावळा गोंधळ आहे याबद्दल आता सांगायची वेळ राहिलीच नाहीये, कारण की अनेक भ्रष्टाचार, अनेक सावळा गोंधळ हे सातत्याने सुरू असतानाच देखील राज्य शासनाचा दिलेला आदेश देखील या महानगरपालिकेत असलेले जे कार्य अधिकारी आहेत ते जुमानत नाही. सुनील लोंढे आणि मयूर कदम यांची बदली तेवीस तारखेला झालेली असताना देखील ते दोन्ही अधिकारी कार्यालयात बसून कागदोपत्री हाताळत आहेत, अनेक फाईल ते हाताळत आहेत, अनेक फायलीवरती ते सही देखील करत आहेत. हा जो चाललेला सावळा गोंधळ हा प्रहार संघटनेचे अध्यक्ष, ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील पाटील आणि कल्याण राज्य राष्ट्र पार्टीचे अध्यक्ष शैलेश तिवारी यांच्या निदर्शनात आल्यानंतर त्यांनी आज महानगरपालिकेच्या त्यांच्या कार्यालयामध्ये बसून ठिय्या आंदोलन केलं आणि त्यांच्यावरती दबावतंत्राचा वापर देखील करण्यात आलेला असताना देखील परंतु ते नमले नाहीत. त्यांनी सांगितले की जर हा राज्य शासनाचा आदेश आहे, राज्यपालांचे देखील आदेश असताना देखील हे जर या आदेशाला जुमानत नसतील तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा, जर आम्ही चुकीचं असेल तर तुम्ही आमच्यावर देखील गुन्हा दाखल करा. अशातच उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये असलेल्या सन्माननीय आयुक्त मॅडम या गैरहजर होत्या, कुठलाही अतिरिक्त आयुक्त हे देखील गैरहजर असल्यामुळे उल्हासनगर महानगरपालिकेचे उपायुक्त चौगुले मॅडम यांनी येऊन त्यांना त्यांच्याशी बोलणी केली असता त्यांनी सांगितले मी मॅडमशी बोलते आणि जी काय पुढील कारवाई असेल ते करते. परंतु अशातच हे दोन्ही जे पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी होते यांनी त्यांनी जुमानलेलं नाहीये, ते ठिय्या आंदोलन करतच राहिले. परंतु या सगळ्या बाबतीत एकच समोर येत येते की या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये असलेले जे अधिकारी आहेत हे किती मुजोरपणा करतायत, त्यांच्या बदल्या झालेल्या असतील देखील त्याच कार्यालयात बसून ते हे अशी कार्य करत असल्यामुळे उल्हासनगर महानगरपालिकेत असलेल्या जनतेच्या त्यांच्या कामावरती देखील हा एक वेगळा प्रभाव पडू शकतो. अनेकांची कामं न केली असताना देखील हे ते कामं करून देतात. आणि सोबतच मयूर कदम यांच्या यांच्या कार्यालयात असले जे अशी एक सूत्रानुसार माहिती भेटलेली आहे की या टॅक्स विभागातील अनेक जी कामं होती, जे बेकायदा कामं होती त्यांच्यावरती सह्या करण्यात आल्या, ज्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिका टॅक्स विभागातील काही अधिकारी आणि कर्मचारी देखील त्यांच्यासोबत असल्याची सूत्राकडून माहिती भेटत असले. त्यामुळे आता या सर्व गोष्टीची पडताळणी करून सन्माननीय
नहीं नहीं
तुम्ही यांना बसवा ना खाली, यांना उठवा.
वर बसा तरी, बसा तरी. अहो, बसा.
अरे यांना अधिकारच नाहीत ना, यांना अधिकारच नाही ना.
बिल्कुल नहीं बैठेंगे, पुलिस आएगी तभी होगा. स्थगिती स्थगिती द्या ना सगळं. आणा ते. कालपासून.
तीन दिवसाचे नहीं बैठेंगे हम लोग.
हे बोगस कारवाई साहेब, यांना अधिकार नाही तो. तुम्ही यांच्या सोबत आहेत का? तुमच्या तुमच्या पूर्ण पाठिंब्याने आलेत का?
नहीं, आप पुलिस बुलाओ, गिरफ्तार करेंगे.
तुम्ही पोलिसांना ऐका ऐका ऐका, तुम्ही पोलीस लोंढे साहेब, तुमचा आमचा काय वाद नाही.
एक बोगस आदमी यहाँ बैठ सकता है? बगैर आदेश के बैठ सकता है?
आमचा प्रश्न खुर्ची सोबत आहे. तुम्ही पोलिसांना बोलवा, ज्याला बोलवायचं ते बोलवा, पण आमचं म्हणणं काय, आमचं म्हणणं एकच आहे.
नाही नाही, बोलवायचं नाही असं नाही.
मी राज्यपालांना खूप महामहिम राज्यपाल म्हणून मानतो. राष्ट्रपतींचा माझ्या मनामध्ये आदर आहे. तुमच्या मनात आहे का?
आहे,
असेल तर सोडा खुर्ची, खुर्ची सोडा ना साहेब. आदर आहे ना खुर्ची.
आहे आलं.
मला याच्यावरती स्टे ऑर्डर द्या, दाखवा.
मी
आप पहले कुर्सी से उठिए, उठिए, नहीं तो तमाशा इतना होगा कि आप समझ नहीं पा रहे.
मला मला एक सांगा, याच्या तुम्ही साहेब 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 मला याच्यावरती स्टे ऑर्डर आलेली दाखवा. मी निघून जाणार, मी निघून जाणार ना, मी मान्य करतो ना.
मी बघतो ना.
अरे अंधेर नग- नगरी चौपट राजा चाललाय का?
नाही, असं
कोण पण येणार, कोण. मी बसू शकतो का त्या खुर्चीवरती?
असं नाही.
मी बसू शकतो का? नाही बसू शकत ना. मग तुमचा जर चार्ज गेलाय, तुमचा जर चार्ज नाहीये, तर तुम्ही कसे काय बसले तिकडे?
तुम्ही
नहीं नहीं बैठे,
साहेब, तुम्ही त्यांना त्यांना उठवा
बघा
बिल्कुल नहीं बैठेंगे.
खुर्चीवर ना, आम्ही वरती बसू. त्यांना पण आमच्या सोबत बसवा.
पहले आप इनको कुर्सी से उठाइए, तभी उठेंगे.
त्यांचा अधिकार नाही ना साहेब, लोंढे साहेब, अधिकार आहे का? मला एक सांगा.
दोन मिनिट, दोन मिनिट ऐका.
अहो, त्या क- मयुरी कदम मॅडम टॅक्स वरती सह्या करताय, सहा सहा दहा दहा लाख रुपये घेताय.
सब ऑफलाइन भी है, सब पीछे बैक डेट पे साइन हो रही है
तुमचे सीसीटीव्ही तपासा ना. या लोकांचे सम- समजा लक्ष नसेल, तुमचे सीसीटीव्ही तपासा. मी बोलतो, माझे नका तपासू हो, तुमचेच तपासा. कदम मॅडम काय करते?
और कौन कौन से टैक्स इशू है, सबकी डिटेल है हमारे पास.
एखादी परीक्षावधीन आयुक्त, सहाय्यक आयुक्त या ठिकाणी येते, फक्त पैसे खायसाठी येते का? तिचा फील्डवर्कचा जॉब होता, तिला फील्डवरती काम दिलेलं होतं मॅडमला. तुमचं पण फील्डवर्कचं आहे, सगळं काही आहे, तरी पण तुम्ही एवढे वर्ष केलं नाही इकडे. एक विभाग सांभाळून खुर्चीवर बसून तुम्ही कार्यरत राहिलात. आमची मागणी सरळ सरळ आहे की जर हा आदेश दिलेला आहे शासनाने तेवीस तारखेला, तो आदेशाला.